नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. काही लोकांना ब्लड प्रेशरसाठी, हायपरटेन्शनसाठी, बी पीसाठी रॅमिप्रिल, लिसोनोप्रिल किंवा कॅप्टोप्रिल एसी इनिबिटर नावाची औषधं चालू असतात आणि या औषधांमुळे बऱ्याच पेशंटला कोरडा खोकला, खोकल्याची उबळ, वारंवार ड्राय कफ अशा तक्रारी असतात. तर ते का असतं तेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर हे ए सी ई इनिबिटर कशा पद्धतीने काम करतात ते जाणून घेऊयात. अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम्स हे असं एक एन्झाईम आहे जे अँजिओटेन्सिन वनला इनॅक्टिव्ह फॉर्ममधून ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये नेण्यासाठी मदत करतं आणि ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये गेल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन अँजिओटेन्सिन सेकंडमध्ये म्हणजे अँजिओटेन्सिन टूमध्ये त्याचं रूपांतर होतं. आणि हे अँजिओटेन्सिन टू आहे ते आपल्या शरीरास घातक का असतं? कारण हे अँजिओटेन्सिनची जर पातळी आपल्या रक्तामध्ये वाढली तर आपल्या रक्तवाहिन्या ह्या आकुंचन पावतात, कन्स्ट्रिक्ट होतात, व्हाझो कन्स्ट्रिक्शन होतं आणि आपलं ब्लड प्रेशर शूट होतं. तर हीच ॲक्शन आपल्याला मोडायची असते, म्हणून डॉक्टर तुम्हाला ए सी ई इनिबिटर देतात. म्हणजे जे एन्झाईम्स आहे, अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम आहे, तेच बंद केलं जातं आणि अँजिओटेन्सिन हे टू जे आहे ते तयार होत नाही. तर आता हे ॲक्टिव्ह फॉर्ममधलं अँजिओटेन्सिन टू आहे ते आणखी एक महत्त्वाचं काम करतं, म्हणजे आपल्या शरीरात जी सूज येते, इन्फ्लमेशन होतं, त्याला तयार करण्यासाठी जे ब्रॅडिकायनिन रिलीज होतं त्याला कमी करण्यासाठी मदत करतं आणि सूज आपली आटोक्या आटोक्यात येते किंवा इन्फ्लमेशन कमी होतं. तर हे ब्रॅडिकायनिन अँजिओटेन्सिन टूमुळे कमी होतं. पण आता आपण ए सी इनिबिटर घेतोय, औषधं घेतोय, त्यामुळे अँजिओटेन्सिनच ऑलरेडी कमी असल्यामुळे ब्रॅडिकायनिनची मात्रा इकडे एकीकडे वाढते आणि त्यामुळे काय होतं, तुमच्या घशाला, तुमची जी श्वसन नलिका आहे, ब्रॉन्किया आहे, त्याला सूज येते, त्या कन्स्ट्रिक्ट होतात आणि अशा पेशंटला कंटिन्युअस डा ड्राय म्हणजे कोरडा खोकला यायला लागतो आणि सारखी खोकल्याची उबळ येते. तर हे होतं ते ब्रॅडिकायनिनमुळे. तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्हाला जर कंटिन्यू असा ड्राय खोकला, कोरडा खोकला येत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही औषधं चेंज करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही कॅल्शियम चॅनल ब्लॉकर किंवा अँजिओटेन्सिन सेकंड जे रिसेप्टर ब्लॉकर औषधं असतात, ए आर बी ना नावासारखी जी औषधं असतात ती तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ड्राय खोकला किंवा कोरडा खोकल्याचा त्रास होणार नाही. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा.